हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता काय झालेलं आहे माहिती का, मी ज्याच्या शोधामध्ये होते मी, म्हणजे जे काही मी बघत होते, जे काही मी मागत होते एवढा दिवस ते काही मला भेटत नव्हतं किंवा भेटलेलं नाही आहे. तरी मी काही नाराज नव्हते, थोडंफार कुठंतरी असं वाटायचं की इकडे आपण एवढे प्रयत्न करतो तरी असं का बरं होतं. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, तर तुम्ही ते नक्की बघा. तर मी काय शोधत होते ते तुम्हाला सांगते आणि तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. काय झालं, काल ना मी असे सहज थोडं रागारागामध्ये असं बाहेर गेली होती पोराला शाळेत सोडायला, पिलूला. आणि मग अचानक माझ्या मनामध्ये आलं की इथं विचारून बघावं, म्हणजे मी हे काम भरपूर दिवसापासून शोधत होती. शेवटी काल ते फायनली मला भेटलं आणि मग मी तिथं गेले, विचारपूस केली आणि म्हटलं तर मला भेटलेलं आहे, तर तुम्हाला दाखवते मी. तर ते काम आहे हे, अशा माळा वगैरे बनवायच्या. इथे फुलं ठेवलेले, असे फुलं पण येतात त्याच्यामध्ये. काम आहे की मी भरपूर कधीपासून त्याला बघत होते, शोधत होते. तर काल स्वामींच्या कृपेने मला काम ते फायनली भेटलेलं आहे. तर काल मी फर्स्ट टाईम किती हार केले, फर्स्ट टाईम केलेले आहे 22 हार केले काल मी, 22. आणि काल संध्याकाळी परत मटेरियल आणलं होतं मी. तर काल संध्याकाळी 1:30 वाजेपर्यंत, 1:30 ते 1:45पर्यंत मी किती 19 हार बनवले. म्हणजे घरी आले, स्वयंपाक जेवण वगैरे बनवलं, सर्व भांडीकुंडी घासून ठेवली, सर्व बनवलं. आणि नंतर जे रात्री 10:30ला बसले मी आवरायला, तर 1:30 वाजेपर्यंत बनवले मी 19 हार. आणि त्याच्यानंतर मग ते बनवून ठेवलं आणि सकाळी उठले, आवरलं सर्व. सकाळी ते फुलं देऊन आले मी. आणि नंतर मग जे काही कालचं उरलेलं मटेरियल होतं तर त्याच्यापासून आज मी एवढे हार बनवलेले. तर याच्यामध्ये झालेले जवळजवळ 22 हार आहे. पूर्ण एक जुड्यामध्ये बांधून ठेवायचे आणि ते कसे बांधायचे मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता 5 वाजायला आलेले आहे, मला घेऊन जायचं आहे आणि पिलूला पण शाळेतून आणायचं आहे. तर नक्की व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझा छोटासा प्रयत्न कसं वाटतो नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी, स्वस्त राहा, मस्त राहा. असेच माझे व्हिडिओ बघा आणि सपोर्ट करा सर्वांनी. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल बिलकुल चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि मी इंस्टाग्रामवरती पण कालच्या फर्स्ट कामाचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर सगळ्यांनी माझ्या इंस्टा पोस्टमध्ये जाऊन इंस्टाग्राम ID check करा आणि तिकडनं माझ्या इंस्टा IDवरती मी फर्स्ट टाईम मला कोणते कोणते हार बनवले हा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर नक्की सगळ्यांनी बघा आणि व्हिडिओ कसं वाटला कमेंट करून सांगा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण बाय बाय.